हरतालिका व्रताची कथा व आध्यात्मिक महत्त्व. एकदा हिमालयाची कन्या पार्वतीने मनोमन निश्चय केला की ती शिवाशिवाय इतर कोणाशीही विवाह करणार नाही. तिच्या मनातली प्रगाढ श्रद्धा आई गौरीनेही ओळखली, पण तिच्या वडिलांनी तिचा विवाह विष्णूसोबत लावण्याचा विचार केला. त्या दिवशी पार्वतीच्या सखीने तिला सांगितले, हे शक्य नाही पार्वती, जर तुला स्वतःची श्रद्धा व इच्छा जपायची असेल तर तुला दृढ संकल्प करून तप करावंच लागेल. पार्वतीच्या सखीच्या मदतीने दाट अरण्यात जाऊन कठोर तपस्या केली. तिने जलाहार व फलाहार सोडून केवळ निर्जला उपवास केला. तिच्या भक्तीची तीव्रता पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून या व्रताला हरतालिका तीज असे म्हणतात. हर म्हणजे पळून नेणे आणि आलिका म्हणजे सखी. सखीने पार्वतीला पळवून नेऊन हे व्रत करण्यास प्रवृत्त केले होते. हीच या व्रताची कथा आहे. या कथेला बरेच असे आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. त्यापैकी एक म्हणजे श्रद्धा व निष्ठेचे प्रतीक. शिव पार्वती संयोग या व्रताद्वारे स्त्रिया अखंड सौभाग्य आणि दीर्घ वैवाहिक आयुष्याची कामना करतात. तिसरा आहे मनोकामना पूर्ण होणे. श्रद्धेने हे व्रत केल्यास मनातील इच्छा पूर्ण होतात. आता स्त्रियांसाठी या व्रताचं काय महत्त्व आहे ते बघूयात. एक आहे सौभाग्यवती होण्यासाठी. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी उपवास करतात. दुसरं आहे अविवाहित मुलींसाठी. योग्य व इच्छित वर मिळावा यासाठी अविवाहित मुली हे व्रत करतात. तिसरं आहे निष्ठा व प्रेमाचे प्रतीक. हे व्रत प्रतिप्रेम, निष्ठा, समर्पणाचे प्रतीक मानले जाते. एकंदरीत हरतालिका पूजन हे स्त्रियांसाठी श्रद्धा, सौभाग्य, समर्पण आणि सांस्कृतिक ऐक्य यांचे प्रतीक आहे. या व्रतातून नारीची श्रद्धा, त्याग व सामर्थ्य अधोरेखित होते.